थांबा, इकडे या, इकडे या.
हॅलो, हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं homemakershital या चॅनलवर. तर आम्ही बाहेर फिरायला आलेलो आहोत. तर व्हिडिओमध्ये हा मंदिर जो आहे, हे मंदिर कुठलं आहे तर नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. मंदिर कुठलं आहे आणि कोणत्या ठिकाणी आम्ही फिरायला आलेलो आहोत तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. इतकं सुंदर आहे हे मंदिर, खूपच सुंदर मंदिर आहे आणि खूप पाहण्यालायक आहे. रात्रीला लाइटिंग वगैरेच्या ह्याच्याने तर खूपच सुंदर दिसते. आता सायंकाळची वेळ होती पण अजून लाईट वगैरे सुरू झालेले नव्हते, त्याच्यामुळे मग थंडीचे आम्ही लवकर गेलो आणि लवकर परत आलो थंडीच्या ह्याच्याने. तर लाइटिंग वगैरे सुरुवात झाली नव्हती अजून लाईट.
नागपूरला गेलं असतं, पण नागपूरमध्ये काय आधी चालू आहे ना?
चला ना तर नागपूरला.
नाही कुठे.
नागपूरला काय आहे आता?
ट्रेकिंग प्लेसमध्ये बी ते काम छान. मग मस्त बसायचं, ते फुलाचं ते झरणे वगैरे.
बसायचं. नाही तर का?
मग तिथं तिथं नाही जात.
न्यायचे नाही ना कधी.
तू गेला नाही आईसोबत पाहायला?
ओ मैडम, इधर आ जाओ, फोटो निकालने के लिए इधर आओ, सामने आओ।
सीनरी.
आपलं कोणी काढायला नाही राहत ना फोटो?
हम्म?
आपला.